भाकरी टम अशा फुगायला लागल्यात बघा, इतक्या भाकरी झाल्यात आताशी माझ्या. अजून ही टोपल्याला अशी शिगा आणायची आहेत वर. हाय सगळ्यांना. तर बघा फायनली माझ्या ना सगळ्या भाकरी झालेल्या आहेत. ह्या बघा इकडं अशा मी टोपलं भरून भाकरी केलेल्या आहेत आणि ना ह्या अशा अशा पांगून ठेवलेल्या आहेत, कारण आहे ना एकावरती एक ठेवल्या ना एकदम अशा चिकदा होतात ना, त्याच्यामुळे मी सुकण्यासाठी अशा भाकरी ठेवलेल्या आहेत. गरम गरम भाकरी आहेत ना, एकावरती एक जास्त भाकरी आहेत ना त्याच्यामुळं. तर इथं ठेचा करायला बघा मिरची भाजून घेतली मी आणि इथं शेंगदाणा पण भाजून घेतले, तेवढं लसूण पण घेतलं, याचा ठेचा बनवायचा आहे. इथं टोपल्यावर भाकरी झाली, त्या 30ची भाकरी असते ना बहुतेक, 30 भाकरी पूर्ण झाली त्या, मग वरती किती आहेत काय मी बघितल्या नाही. तर तुम्ही म्हणसाल ताईने इतकं सगळं कशासाठी बनवलंय, तर मी सकाळच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की नाही का सिद्धिटेकला ही जेवण सगळं द्यायचं, इथून महाराज आहेत ना ते तिकडं जेवण घेऊन जाणार आहे, तिथं काय कार्यक्रम आहे काय आहे ते तुम्ही ना सकाळच्या व्हिडिओमध्ये बघा. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे तुम्हाला, तर तो व्हिडिओ बघा. आणि नाही का आता सकाळी 9 वाजल्यापासून मी स्वयंपाक करते बरं का, तेव्हापासून ना स्वीटी गेलती कॉलेजला, आज आहे ना तिला बक्षीस भेटायचं होतं, कारण आहे ना जनरल नॉलेज या परीक्षेत आहे ना तिचा ना दुसरा नंबर आलेला आहे. तर तिला कॉंग्रॅच्युलेशन्स मी सकाळीच म्हणलेलं आहे. म्हणजे रात्री सरांचा फोन आला होता ना की स्नेहल शिंदे तुम्ही सकाळ लवकर या म्हणून शाळेत तुमचं बक्षीस घेऊन जावा. तर बक्षीस काय भेटलंय ना ते मी तुम्हाला सांगते, दाखवते. ते तर तिच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, पण मी पण दाखवते. तर कुठं ठेवलंय का अशा मिरच्या भाजल्या चांगल्या, तर आता ह्या थोड्या थंड होऊन देते आणि मस्त असं मीठ आणि हे शेंगदाणं लसूण टाकून मस्त असा ठेसा बनवते आणि भाकरी बांधते. मी म्हणलं होतं बेसन पिठाच्या पोळ्या पण करावं, पण आता विषय काय झाला, 11:45 वाजलेत आणि 12 सव्वा बारा वाजता हे सगळं तिथं पोच करायचे, त्याच्यामुळं ना हे सगळं मला ठेसा झाला की बांधून दाजींपाशी द्यायचे, मग दाजी जाणार गावात आणि देणार. तर भरपूर अशा वाड्या तोड्या आहेत ना जिंतीच्या साईडने सगळ्या, तर सगळ्या वाड्यांच्या आणि जिंतीच्या भाकरी तिथं त्या महाराजांपाशी नेऊन द्यायच्या. तर असं बघा 4 तालुक्यातनं भाकरी सांगितले, तर मी सकाळी वाचलेली ना पत्रिका, त्याच्यामुळे माझ्या ध्यानात आहे. आपला करमाळा तालुका एक, दौंड तालुका एक, शिरूर तालुका एक आणि गोविंदा काय ग ती
काय म्हणते
श्रीगोंदा, <laughs> गोविंदाच म्हणते या, श्रीगोंदा, हे 4 तालुक्यातनं ना अशा भाकरी तिथं द्यायच्यात बघा आजच्या दिवशी. मग उद्याच्या दिवशी म्हणजे असं 6 दिवस तिथं ते जे आपल्या तुकाराम महाराजांच्या पादुका आणलेत ना तिथं, तर 6 दिवस तिथं ते भजन कीर्तन काय काय असते ना तिथं 6 दिवस सोहळा असा राहणार आहे. 6 दिवस सगळ्या भक्तांसाठी ही जेवण इथून म्हणजे प्रत्येक तालुक्यातनं असं द्यायचं या. तर तुम्हाला मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. तर हे मिरच्या थंड होतात ना तर ताईचा आपण ती बघू कुठे तुला ती प्रमाणपत्र
पप्पांनी कुठे ठेवलं काय माहिती, पप्पांनी कुठे ठेवलं काय माहिती?
पप्पांनी ठेवलंय का मी बघते ना.
कुठं ठेवलं? इथंच ठेवलं असेल ना मग?
तिकडं नाही. पप्पांना विचार की पप्पांनी कुठं ठेवलं काय माहिती.
भाकरी पण थंड होते, मिरची पण थंड होते. गोल्या लयच भारी झोपलाय ग, जशी मी भाकरी करते असं झोपलाय. आणि गहू ज्वारी ही आपली तुम्हाला तर माहिती आहे, वाळत घातलेली गहू झालेला हे अजून इथंच आहे. आणि इथं ना हे हरभरा झालेला आहे बघा, याच्यातला ना हरभरा गावात दिला काय आईला नानाला, बाकीचे इथंच आहे. ज्वारी अगोदरच दिली ती, हरभरा नंतर न दिला झाल्यावरती. ये इकडं चल. तर ही बघा, ही आहे ताईला भेटलेलं बक्षीस. तर ही स्नेहल शिंदे स्नेहल विश्वनाथ 1000 रुपये रोख. तर ताईला ना 1000 रुपये असं बक्षीस भेटलेलं आहे. आणि ही बघा रामदास झोळ फाउंडेशन करमाळा तालुका प्रमाणपत्र 2024 स्नेहल विश्वनाथ शिंदे त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी तृतीय दुसरा नंबर आलेला आहे ताईचा. जनरल नॉलेज परीक्षा दिलेली त्याच्यात ताईला तर अपेक्षा पण नव्हती की माझा नंबर येईल आणि मला बक्षीस भेटन म्हणून, तिच्या तर ध्यानात पण नव्हतं. काल सरांनी फोन केला की स्वीटी नाही का शाळेत येऊन तुझं बक्षीस घेऊन आहे. कशाचं बक्षीस, तू परीक्षा दिलती ना कुठं? नाही म्हणली, नाही हिच्या ध्यानात पण नाही, म्हणजे ती तिने त्याचा विषयच धरला नव्हता, आपलं दिली म्हणायला परीक्षा दिलती. तर त्याच्या सगळं जनरल नॉलेज काय प्रश्न आला असेल त्याचे उत्तर तिने सगळी लिहिलेली. तर त्याच्यात तिचा दुसरा नंबर आला. आणि जिचा पहिला नंबर आला तिला फोन केला, ती म्हणली खरं का, तिला पण विश्वास नव्हता. आणि तिसरा नंबर आला, तिला फोन केला होती तर म्हणली पहिलं तू सरांना फोन कर, अजून कन्फर्म कर मीच आहे का म्हणून नक्की का दुसरी या, मला तर विश्वास बसत नाही म्हणली. म्हणजे असं ह्यांना तिघींना पण असं गॅरंटी नव्हती की आम्ही ही परीक्षा दिली आणि याच्यात आमचा नंबर येते किंवा याचं परत काहीतरी असं उल्लेख होईल म्हणून, असं काहीच वाटलं नव्हतं. हा ना.
हो.
<laughs> तर तिघींचं पण नंबर आलं, मुलांचं एकाच पण नाही आला, तिघी पण मुलींचाच
नाही. मुलींचाच आला.
आला. छान वाटलं.
त्यात 9वी 10वी आणि 12वीची होती.
हा का, तेवढ्यात तुमच्या तिघींचाच आला.
हम्म. हां.
तिघी पण बारावीतल्याच का तुम्ही?
हां.
होय, चांगली गोष्ट या. तर चला आपली मिरची थंड झाली, आता ठेसा करून घेते, मिक्सरमध्येच करते. तव्यात रगडायचं म्हणलं ना लय ती नाही का उन्हाळ्या आता हाताची मग लय आगाग होते, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये टाकते सगळं बारीक करते.
आणि माझ्या ते बघूनच हाताची आग व्हायला लागली.
बघून नाही तू मिरच्या नीट केल्या ना त्याच्यामुळं मिरच्या नीट केल्या, लसूण सोलला, शेंगदाणा सोललं, माझ्या ताईने बसल्या बसल्या तेवढं केलं बघा कॉलेजवरनं आल्यावर, कॉलेजमधनं आल्यावर.
हम्म.
आणि मी काय सकाळपासून चालू होतं. चल भाकरी किती झाले ते मोजू आता आपण सगळ्या भाकरी पूर्ण अशा किती झाले ते. ओ किती झाले असत्या ग,
30.
मी सांगितलं म्हणून वय.
या 30 भाकरी आपल्या पूर्ण झालेल्या आहेत आणि टोपल्यात आता एक भाकर राहिली, तर टोपल्यात एवढी भाकरी ठेवते. आणि ह्या 30 भाकरी मग याच्यातून दाजी 25 न्यायच्या म्हणतात का 30 आहेत अशा न्यायच्या म्हणतात काय माहिती. तर ह्या 30 भाकरी झालेल्या आहेत. ह्या अशा एकदम मस्त असा ब्लाऊज पीस काढते आणि त्याच्यात बांधते. तर चला घेऊ आता ठेसा बनवून. आता ठेसा झालेला आहे बघा. आणि मी ना ठेसा भाकरीवर कसं बांधायचा, भाकर नाही का सगळी अशी चीक दळून जाईन म्हणून आहे ना ही प्लॅस्टिकचा डबा घेतलाय. तर ह्या डब्यात आहे ना मी ठेसा बांधणार आहे हिस्सा असा सगळा. तर शेंगदाणं काय काय आकच राहिले बरं का, बारीक नाही तर झालं. याच्यात तेल वतायचं का व?
टाक थोडं.
हा
टाक थोडं.
ते हा टाक की.
नाही तर राहू दे, तेल नको, तेलाने खराब होतं नाही तर. बाय जरा.
बस ना.
हम्म.
तर हे असा डबा भरून मस्त असा डब्यात ठेसा आणि ह्या आपल्या भाकरी. तर आता हे असं फडकं ब्लाऊज पीस घेतलाय मी नवीन, त्याच्यावरती कागद टाकलाय आणि ह्या आपल्या भाकरी आता आहेत अशा ओके बांधल्या. तर ही
ते डबा ठेव की त्यात. ते नीट लाव.
30 भाकरी येत.
हम्म.
हा
भरपूर झालं.
आपल्याला आता अजून करावं लागते ना.
भरपूर. आपल्याला करता येते, करू की आपण आपल्याला.
हा एक भाकर ठेवली टोपल्यात, मस्त अशी शिदुरी झाल्याने झाली बाबा, आहे का ना. हळदी कुंकू लावायचं काय?
लाव.
हा आणि पंचपान, पंचपान आधीच लावायचं असतं.
राहू दे, वरण लावायचं काय नाही होत. इकडे पंचपाळ कसा राडा पडलाय. राडा कसा पडलाय.
राडा आता इतक्या भाकरी केल्या म्हणल्यावर पीठ ही सांडणारच की, राडा पडणारच की. असतं का पण
असं दिला.
लाव काय त्याला.
देवासाठी आहे म्हणून.
लाव ना, त्याला काय त्याला काय हळदी कुंकू तर हे देवाचंच आहे ना. हम्म?
गोल्याला पण लाव.
देवा भगवंता मानून घ्या, काय चुकलो आपलं माफ करा.
गोल्याला पण लाव.
बोला तुला लावायचं, तू कशाला आला?
गोल्याला लाव की.
हा
त्याला कळलं तिथं लावती. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे.
बस आता.
एक काय कर, बाजारच्या पिशवीमध्ये भर, म्हणजे तिथं नेऊन द्यायला भरपूर
काय तू जाते ना,
जाते ना. तर राहू दे, काय हे द्यायचं तर कुठं द्यायचे ते भोसले महाराज आहेत ना आपले, ते हे
जा की.
हा गोल्या कसं करतोय.
करतात कीर्तन भजन हे ते मृदुंग वाजवतात पण ती.
हा महाराज म्हणल्यावर सगळं करतात.
हां, कीर्तन पण सांगतात.
हा चला, ही बांधली आता भाकरी आणि भाजी.
चालतंय. हॅलो.
खरं तर बेसन पिठाच्या पोळ्या करायच्या होत्या, पण लय टायमिंग झाला.
आहे रानातच आहे राव.
टाइम नाही ना आता, लय टाइम झाला.
आहे आता बघ, आता निघालोच आहे.
भाकरी भरपूर केल्या मी. भाकरी 25 किंवा 20च करायच्या होत्या, पण म्हणलं आहे हाय टाइम तर करा म्हणलं.
कुठे आता मध्ये का?
भाजीचं काय कसं पण होतं, भाकरी जरा जास्त असावं, चटणी मिरची बरोबर खाते ते.
बरं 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 बरं, आलो की मारते मध्ये.
तर चला, चाललेत आता दाजी.